मित्रांनो, आज आपण 5 प्रकारचे बेस्ट tonic, 5 प्रकारचे बेस्ट प्लांट ग्रोथ प्रमोटर आणि 5 प्रकारचे बेस्ट प्लांट ग्रोथ रेग्युलेटर विषयी माहिती ही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की हे तिन्ही प्रकारचे तर tonic च आहे, तर तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारे का सांगताय? तर मित्रांनो, tonic हे वेगळ्या कंडिशनमध्ये पिकावरती वापरले जातात. PGP म्हणजेच प्लांट ग्रोथ प्रमोटर हे सुद्धा वेगळ्या कंडिशनमध्ये पिकावरती वापरले जातात आणि PGR म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर हे सुद्धा वेगळ्या कंडिशनमध्ये पिकावरती वापरले जातात. त्यामुळेच आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळत असतात. काही वेळेस आपल्यासोबत असे पण झाले असेल की आपण tonic चा वापर केला आणि आपल्याला रिझल्ट भेटला नाही, तर हे असे ह्या सर्व कारणामुळेच होत असते की आपल्याला माहीत राहत नाही की कोणत्या कंडिशनमध्ये कोणत्या tonic चा वापर करावा. तर त्यासाठीच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माहिती ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि krushi talkies चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया की tonic चा वापर हा कोणत्या कंडिशनमध्ये करावा. तर जेव्हा आपण आपल्या पिकाला हर्बिसाइड म्हणजेच तणनाशकाची फवारणी करतो तेव्हा आपले पीक स्ट्रेसमध्ये म्हणजेच तणावामध्ये जात असते, तर अशा कंडिशनमध्ये tonic चा वापर करावा. किंवा पाण्याचा ताण, वातावरणातील चढ उतारामुळे पीक स्ट्रेसमध्ये जात असते, अशा वेळेस आपल्या पिकाला फुटवे कमी निघतात किंवा फुले कमी लागतात. अशा कंडिशनमध्ये मी जे काही 5 प्रकारचे tonic सांगणार आहे त्याचा आपण वापर करावा. त्यामध्ये 5व्या नंबरला आहे ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचे ॲग्रोस्ट्रॉंग या tonic चा वापर आपण करू शकता. 4 नंबरला आहे टाटा रॅलीज कंपनीचे tata bahaar या tonic चा वापर आपण करू शकता. 3 नंबरला आहे कोरोमंडल कंपनीचे फंटॅक प्लस या tonic चा वापर आपण करू शकता. थोडे महाग आहे पण रिझल्ट हे छान येतात. 2 नंबरला आहे नायट्रोबेन्झिन या tonic चा वापर आपण जास्तीत जास्त फुटवे आणि फुले येण्यासाठी करू शकता आणि हे थोडे बजेटमध्ये पण आहे. आणि 1 नंबरला आहे इसा ॲग्रो कंपनीचे सिप्टॉन 10L या tonic चा वापर करून आपण पिकाला स्ट्रेसमधून बाहेर काढून जास्तीत जास्त फुटवे आणि फुले येण्यासाठी वापर करावा. मित्रांनो, या सांगितलेल्या 5 tonic पैकी कोणत्याही एका tonic चा आपण आपल्या पिकाच्या कंडिशननुसार वापर करू शकता. त्यानंतर आपण समजून घेऊया की PGP म्हणजेच प्लांट ग्रोथ प्रमोटरचा वापर हा कोणत्या कंडिशनमध्ये पिकावरती करावा. तर जेव्हा आपल्या पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजेच सुरुवातीची वाढ होत नसेल तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला आपल्या पिकाला जास्त बूस्ट देण्याची गरज असते.
तर ही बूस्ट देण्यासाठी आपल्याला प्लांट ग्रोथ प्रमोटरचा वापर करणे गरजेचे असते. तर मी अशा कंडिशनमध्ये जे काही 5 प्रकारचे प्लांट ग्रोथ प्रमोटर सांगणार आहे त्याचा आपण वापर करू शकता. त्यामध्ये 5व्या नंबरला आहे इफको कंपनीच्या सागरिकाचा वापर आपण करू शकता. चौथ्या नंबरला आहे कृषी रसायन कंपनीचे पोषक सुपर या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर आपण करू शकता. तिसऱ्या नंबरला आहे PI industry कंपनीचे बायोव्हिटा या PGPचा वापर आपण करू शकता. दुसऱ्या नंबरला आहे इसा ॲग्रो कंपनीचे रॅपिग्रो या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करून पिकाची सुरुवातीची वाढ, फुटवे, फुले जास्त निघण्यास मदत होत असते. आणि 1 नंबरला आहे गोदरेज कंपनीचे double या प्लांट ग्रोथ प्रमोटरचा वापर करून पिकाची वाढ, जास्तीत जास्त फुटवे, फुले निघण्यास मदत करत असते. मित्रांनो, या सांगितलेल्या 5 प्लांट ग्रोथ प्रमोटरपैकी कोणत्याही एका औषधाचा वापर हा आपण आपल्या पिकाच्या कंडिशननुसार वापर करावा. त्यानंतर आपण समजून घेऊया की PGR म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर हा कोणत्या कंडिशनमध्ये करावा. तर जेव्हा आपल्या पिकाची प्रमाणापेक्षा जास्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झालेली असेल आणि पिकाला फुलेच येत नाही आणि फुले येत आहे तर गळून जात आहे व नुसतेच पाने वाढत आहे, फुले फळे वाढत नाहीये, तर अशा कंडिशनमध्ये मी जे काही 5 प्रकारचे PGR सांगणार आहे त्याचा आपण वापर करू शकता. त्यामध्ये 5व्या नंबरला आहे गोदरेज कंपनीचे विपुल या PGRचा वापर आपण करू शकता. चौथ्या नंबरला आहे BSF कंपनीचे lihocin या PGRचा वापर आपण करू शकता. तिसऱ्या नंबरला आहे घरडा कंपनीचे चमत्कार या PGRचा वापर आपण करू शकता. दुसऱ्या नंबरला आहे बायर कंपनीच्या इग्निटस या PGRचा वापर आपण करू शकता. आणि 1 नंबरला आहे सिंजेंटा कंपनीचे कल्टार या PGRचा वापर करून आपल्या पिकाची फाजील वाढ थांबवून फुले फळे येण्यासाठी काम करते. यामध्ये सुरुवातीला 5 नंबरला सांगितलेले जे PGR आहे हे आपल्या पिकाची थोडीफार फाजील वाढ झाली असेल तर ती थांबवून पिकाला फुले फळे येण्यासाठी चालना देते. आणि 1 नंबरचे जे PGR आहे हे पिकाची पूर्णपणे वाढ थांबवून फुले फळे येण्यासाठी भाग पाडते. त्यामुळे मित्रांनो, या सांगितलेल्या 5 प्लांट ग्रोथ रेग्युलेटरपैकी कोणत्याही एका औषधाचा आपल्या पिकाच्या कंडिशननुसार वापर करावा. मित्रांनो, या Tonic प्लांट ग्रोथ प्रमोटरचा वापर कधी आणि कसा करायचा हे आता आपल्याला समजले. पण एक गोष्ट आवर्जून ध्यानात ठेवायची आहे की या टॉनिकचा वापर करताना आपल्या पिकावर रोगाचे आणि किडीचे प्रमाण जास्त असेल आणि वातावरण जर खराब असेल तर अशा कंडिशनमध्ये बिलकुल करायचं नाहीये. कारण जेव्हा आपण Tonic प्लांट ग्रोथ प्रमोटरचा जेव्हा वापर करतो तेव्हा आपल्या पिकाची पाने हे पातळ बनतात. त्यामुळे कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव हा अतिशय जलद गतीने होत असतो. त्यामुळे ती कीड आणि रोगाचा अटॅक कमी झाल्यानंतरच आपण tonic आणि प्लांट ग्रोथ प्रमोटरचा वापर करावा. अशा प्रकारे मित्रांनो, आशा करतो की ही उपयुक्त माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.